सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार अतिश बनसोडेंना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिल्यामुळे राजकीय गणितावर विपरीत परिणाम होऊ शकतो.
लोकसभा निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून उमेदवार असलेले आतिश मोहन बनसोडे या आक्रमक युवा चेहऱ्याला वंचितनं पाठिंबा दिलाय. वंचित बहुजन आघाडीच्या ट्विटर पेजवर याबाबत घोषणा केली असून सोलापुरात गुरुवारी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणी अधिकृत घोषणा होणार आहे. वंचित बहुजन आघाडीनं या निवडणुकीतून माघार घेतल्यानं काँग्रेस पक्षाची ताकद वाढल्याचं बोललं जात होतं, परंतु प्रकाश आंबेडकर यांनी अपक्ष उमेदवार आतिश बनसोडे यांना पुरस्कृत उमेदवार केल्यानं काँग्रेसची डोकेदुखी वाढणार आहे. दरम्यान बहुजन समाज पार्टीनं 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांना सोलापुरात वंचितनं बसपाला पाठिंबा द्यावा अशी ऑफर दिली होती. दरम्यान वंचित बहुजन आघाडीनं बहुजन समाज पार्टीची ऑफर डावलली आहे.